काढ व्हिडिओ, व्हिडिओ काढ. हाय, आज आम्ही आलोय द्वारकादासमध्ये साड्या घ्यायला
बा मोबाईल कुठे
आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, शूट करते मी. आणि हे कोण आहे? कोण आहेस तू भाई?
आहे आहे
हे कोण आहे? आणि हे दुसऱ्या माकडं कोण आहे? ओ my God, इसको तो.
तीन माकड.
आणि हे बघा, हे सारखं आहे. आम्ही आलोय साड्या घ्यायला इथं द्वारकादासमध्ये. एक नंबर सगळ्या साड्या आहेत, सगळ्या साड्या लय भारी भारी आहेत.
येथे तीन माकड बसलेले आहेत.
आणि हा हे आणि हे हे माकड.
पहिला व्हिडिओ काढत आहे, दुसरा ही करत आहे.
गाणं नको रे बोलू. साडी बघा तुम्ही, साडी. तुमचे नाव सांगा, कोण आहे तुम्ही? मागून एक पोरग एकदम अचानक येऊन काहीतरी म्हणतो, मला पण घ्या, मला पण घ्या, मला पण घ्या. अरे पळून गेला. सांग रे, तुम्ही गावाकडून आलेत ना? ह्यांची मस्ती. सरक, चल चल ना. पोरांचे कपडे घ्यायला चाललोय. आता खरंच काढणार व्हिडिओ.
आम्ही आलेलो आहोत.
सांग, काय म्हणायचं मला? काय म्हणू मी?
व्हिडिओ चालवायला.
सांग ना मग.
Okay okay.
ह्यांना कपडे घ्यायची किती घाई झाली. अरे आई, चल ना कपडे घ्यायला, चल कपडे घ्यायला म्हणून चाललेत माग. इथं दुसरीकडे साड्या बघायला आलोय.
आम्ही आता तिथून दुसरीकडे शाळा बघायला आलेलो आहोत. म्हणजे तू व्हिडिओ काढायली ना?
हा सांगते मला काय म्हणायचं पुढे. असू दे ना.
मी करतो गो. आम्ही आलो आहे द्वार द्वारकादास ते द्वारकादास मध्ये.
द्वारका येथील थांब ना, चल म्हण ना, म्हण रे, जाऊ दे, म्हण म्हण ना.
परत.
आहे, आता चाललोय आम्ही ह्यांना कपडे आणायला, म्हणून ह्यांचा उतावळेपणा.
माझा बिचारा दाखव.
हा, ह्याचा बिचारा बघा, ह्याला कप
पूनम दिदी ओके कसं चाललंय? काय बाय कसं करायला आजी? कितीची ही साडी?
ह्याचं थांब, ह्याचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? ह्याला कपडे घेत नाही. ह्याच्या योगा इकडे साड्या कुठे गेली? दोघं तिकडे पुढे गेली. साड्याच घेती नुसते, दिसली नाही तर घेती, दिसली नाही तर घेती. ह्याचं काय म्हणणं आहे बघा. काय सांग रे, घ्यायच्यात का नाही तुला कपडे?
ती साडी घेतली सारखंच तिला. आता तर चार पाच साड्या घेतलेल्या. आता रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कपडेच घेत ना आम्ही. बघा ही आई आहे माझ्या, बघा बघा ही आई आहे, नुसत्या साड्या घेते बघा.
साड्या बघा तिकडे.
साड्या घेण्याशिवाय तिला दुसरी अडत नाही. कट कर कट कर कर की कट. आमची आई
हम्म
आमच्या आईला जर बारीक साड्या घ्यायला दोन ते तीन तास लागतात. साडी तर किती घेतात? फक्त दोन फक्त. आता तर मामाकडून तिने पाच सहा साड्या घेतल्या असत्या ना, पाच हजार तर तिचंच झालं असत्या ना. अशी आमची आई.
ए बाळा, कुठे चाललोय?
आम्हाला कपडे घ्यायला ती पण एक हजाराचा ड्रेस ना यावाच लागतंय.
बघा ह्यांचा उत्साह फक्त. ओय, डायलॉग ऐकलं? डायलॉग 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 मारतोय. कुठे गेलते बारके?
ना करते काय, फक्त पाच हजाराचा ड्रेस घ्यायचा आहे.
पाच हजार ड्रेस डायरेक्ट ह्यांना.
ओनली वन द्वारकादास.
भाऊबीजीला आलेत कोण आणि कपडे घेताय कोण?
मला हे
नाही घेतली की तसंच करणार आहे मी.
हा कलर हा कलर कसा?
हा हा हा. मग काय तर बाबा.
नका बोलू जा. हाय आम्हाला
ब्लॉग मध्ये यायसाठी.
हा चालतंय, ठेव.
आहे फुकी मला लय भारी वाटलं आहे.
हा
कोण बोलत तुम्हाला भाव बी देत नाही कोण नाही का?
बर बर. हा.
आणि इकडे पोरा.
का बघू. आता आम्ही चाललोय घरी. ओ my God, बाहेर कसला अंधार पडलाय. चपल्या इथं का काढले? चल ना बाहेर, ये बाहेर. आता आम्ही चाललोय घरी. बाय, उद्याच्या ब्लॉग.